तो खिशात भरला आणि तो काय, तो काय चिठ्ठी काढला नव्हती. ती काय सगळे <laughs> कॅमेऱ्याने तुमको पकड लिया है चकोली.
राखणदारी.
राखणदार.
बघा, एक भेंडा पण कडले दिसत नाही भेंडा. हा आपला अरबी समुद्र, खारगी समुद्र.
अरबी समुद्र, खारबी समुद्र. आमच्याकडली वाशिष्ठी नदी. गाडी कुठं न्यायची कळत नाही. हे मला आणि आप्पाला. मग सरां म्हणजे सरांना सांगायला पाहिजेत काय? चालेल, ठीक आहे, मी सरांना सांगतो की आता दोन शब्द बोलायचं, आपलं नाव सांगायचं आणि वाडीचं नाव सांगायचं, बस खतम. हा बघा, इकडे हलवी आहे. हलवी म्हणजे काय? नाचणीच्या रोपांना हलवी असं म्हणतात. आणि हा हा दुसरा समुद्र, दुसरा महासागर.
हा दुसरा.
<laughs> आयुष, अरे आपली वाडीतली पोरं सर, रुद्र, ऋषा.
केलं.
अरे आपला बंदा आहे कुठं? अरे हा मोठा वर्ग असेल, थोबडाला पोतो मोठा वर्ग असेल.
बोला भारत माता की, भारत माता की.
जय ते जय. नको नको. हा कोण आहे? दुर्वांक. हा मोठा वर्ग कोण आहे?
छत्र्यावरती करा रे पोरांनो.
पोराच्या यश आहे.
काय तुला तोंडा बिंडा दाखवा तुमची.
होय, आता आम्ही चाललोय जरासं फिरायला. तर बोललो शाळेतली पोरं, आज 15 ऑगस्ट आहे, तर पोरं चालले शाळेत, तर बोललो व्हिडिओ काढू त्यांची. अशा प्रकारे एक टाइम असा होता की आम्ही सुद्धा जायचो. लाईनीत पोरं चालले आणि आम्ही सुद्धा जरा शाळेत शाळा जाऊन बघू. शाळेत जाऊन येऊया. काय बोलतो?
हा, जाऊया ना.
जा शाळेत बघूया.
चला, काय जाता तुमच्या बरोबर करायला.
हा, सरांना नाव सांगतो तुमचा. रस्त्याने पाणी उडवतो येणार त्यांना माणसांच्या. थांबा, तुम्हाला सांगतो.
काय ना? हा हा.
अंश, तुझं नाव सांगतो शाळेत जाऊन मास्तरांना, कारण तो पाणी उडवला आम्हाला, भिजवली सांगतो.
हंस. हा हंस. हे भाषण भीषण पाठांतर केलं का विचार?
हे पोरा भाषण पाठांतर केलाय कुणी? अरे तू नाही गेलास का? अरे आपल्या वाडीचं नाव रोशन कसं होईल? हा, चल जाऊया आपण, भाषा विषय ऐकूया त्यांचा.
हे रुद्र, भाषण पाठांतर केलंस ना?
तो खिशात भरला आणि तो काय, तो काय चिठ्ठी काढला नव्हती. ती काय? तो खिशात भरला आणि तो काय, तो काय चिठ्ठी काढला नव्हती. ती काय, ती काय खिशात भरला?
पोर लाजतायत.
पोर लाजतायत ऍक्च्युली. भाषण त्यांनी पाठ केलं असेल, बघूया आपण.
हे ह्याच्यात भाषण कुठे पाठांतर केलं?
आयुष, मला खरं खरं सांग, तू केला असेल का नाही? अरे सांगितली नाही, स्वतःहून करायचा. मग सरां म्हणजे सरांना सांगायला पाहिजेत काय? चालेल, ठीक आहे, मी सरांना सांगतो की आता पोरांना सांगा भाषण पाठ करा म्हणून. अरे दोन शब्द बोलायचं, आपलं नाव सांगायचं आणि वाडीचं नाव सांगायचं, बस खतम. आणि आमच्याकडे असं होतं की लेफ्ट साईडहून पोरं, राईट साईडहून मुली. तर अशा प्रकारे ही सिस्टम आहे आमची. पुढे तुम्हाला समजेलच. अजून दाखवण्यासारखं बरंच काही आहे. हे बघा, ही हलवी वगैरे केली आहेत. हा बघा, इकडे हलवी आहेत. हलवी म्हणजे काय? नाचणीच्या रोपांना हलवी असं म्हणतात. आणि हा आमचा कोण काय बाबांचं नाव काय? हा राखणदार.
आमचा राखणदारी. बघा, एक भेंडा पण कडले दिसत नाही, भेंड्याचे झाड आहे.
हा, हे बाजूने भेंड्याची झाड आहेत. दाखवण्यासारखं बरंच काही आहे. जस्ट आता चालू आहे, तर तुम्हाला सर्व एक्सप्लोअर करेन कोकण. तो बावला केला तिथे, म्हणजे आता माकड किंवा अजून काही प्राणी वगैरे येतात ना इकडे, तर त्याला घाबरून घाबरून जातात.
त्याला घाबरून जातात. पण दर अमुशाला नारळ त्याच्या पुढ्यात असतो.
दर मशाला नारळाच्या पुढे आहेत, कारण तो ही आहे. ए इथं मोठा कोण आहे रे इथं? आरव, आरव दादा, आपल्या शाळेत पोरं किती आहेत टोटल? 500 तरी आहेत.
किती?
350.
350. आमच्या वेळी मला ते 700च्या आसपास होती. अरे होय, दादाच्या वेळी तर बरीच होती असतील. चल जा जा जा, पुढची पोरा बघूया. हो, म्हणजे काय बोलत नाही, चालत नाही.
पुढची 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 नाही जास्त.
हे आपल्या वाडीतली पोरं काय बोलत नाही. हम पुढच्या वाडीतली बघूया.
तिथे थांबूया जरा.
<laughs> आता आम्ही पोचलोय. काय समुद्राचं नाव काय या?
हा आपला अरबी समुद्र, खारगी समुद्र.
अरबी समुद्र, खारबी समुद्र. आमच्याकडली वाशिष्ठी नदी. <laughs> गाडी कुठं न्यायची कळत नाही. तर वाईड अँगलने अजून मजा येईल नाही. वाईड अँगल कुठे आयला जाऊ दिसतं. चला आपण पुढं समुद्राच्या नो, आता बरोबर समुद्राच्या मधोमध आहो आम्ही.
आमचे बाबा समुद्रात नाही
आयला वाईट करायला पाहिजे होता अँगलची यार, चुकला. चला जाऊ दे. अजून आता आपल्या फक्त वाडीतली पोरं बघितली तुम्ही, आता पंचकृषीतली पोरं दाखवण्याचा प्रयत्न करतो मी तुम्हाला. तर सगळा हा दुसरा समुद्र आता. हा कुठला?
हा दुसरा.
हा दुसरा समुद्र, दुसरा महासागर. <laughs> हा दुसरा महासागर आमच्याकडला. सावकाश घ्या, नाही तर म्हाकलवशील इथं. म्हाकलवशील इन the sense की चिखलात बुडवशील असा, म्हणजे चिखल चिखल लागेल त्याला म्हाकल नाही असं म्हणतात. तर पुढे परत पोरं दिसतात आपल्याला.
ए, तुम्ही मगाशी काय भाषण सांगितलं नाही.
तुमच्या भाषणाचे रेकॉर्डिंग करणार आहे मी हा ऑन युट्यूब.
आता एक गाणं तरी म्हणून दाखवा आम्हाला.
हा भाषणाचे रेकॉर्डिंग. अरे आपल्याकडलीच पोरं ना. होय होय, नाही नवीन एक ऍड झाला पोरगा. अरे मी घाबरलो.
ए सांग तू, चल.
ए चल पार्थ ना रे.
नाव तरी सांग, नाव तरी सांग ना.
नाव काय? चिन्मय. चिन्मय नाव आपण शाळेत जाऊन घेऊ. चल चल चल
जायचं पुढे.
चल जाऊया आता. काय फायनली फायनली आता आम्ही पोचलोय आमच्या शाळेच्या मेन गेट जवळ. आणि थोडंसं हे आमचं खाऊचं दुकान. शाळेतलं असताना आम्ही इथे यायचो खाऊ घ्यायला, म्हणजे एकच दुकान आहे शाळेतलं. आमच्या शाळेचं नाव न्यू इंग्लिश स्कूल तळवली असं पहिलं होतं, बट आता जसं अपडेट होत झालं आहे तसं आम्ही कॉलेजसुद्धा चालू केलं आहे. त्याच्यामुळे आता नाव झालं आहे न्यू इंग्लिश स्कूल व कनिष्ठ महाविद्यालय तळवली, पाटपांडे एज्युकेशन सोसायटीचे. कारण का ते मेन जे हेड आहे ते पाटपांडे एज्युकेशनच आहे. आणि आमचं गाव हे पंचकृषीतील सेंटरला असल्यामुळे सगळ्या सुविधा आहे आमच्याकडे. शाळा आहे, हॉस्पिटल आहे, पोस्ट ऑफिस आहे, काय काय रे अजून बराच काय आहे ना रे सांगणार का, बराच काय आहे. बट पोरी लाजत आहेत. या आहे कोकणातली. हे पोरांनो, तुम्ही भाषा विषय पाठ केला वगैरे?
तर केलंय का गाव निघून ना रे तुम्ही?
काय काय केलं आहे? खतरनाक खतरनाक.
होय, हुशार असतात निघून पोरं.
निघून आलं गावातले, बरोबर आहे. त्याला चॉकलेट आणा सांगू की? त्याला चॉकलेट आणा सांगू की? आणि यस, मजा मस्ती. पोरं मोठी झाली, बाईक घेऊन यायला लागलं. आम्ही असं होतो, आम्ही सायकल घेऊन यायचो. हर्ष गाडी घेऊन आयला मोठी पोरं झाली बरं.
फोटो कशाला?
शाळेत आले तुमच्या.
शाळेत आलीस तू चकुले? तर छत्री पण खाली घेतला मग पोरी. काय पाहिजे चकुले? <laughs> कॅमेरे ने तुमको पकड लिया है चकुली. चकुली, तू भाषण पाठांतर केलेस की नाही सांग आधी मला. का? अरे हुशार बनायचंय ना तुला.
आधी नाव द्यायला लागतो.
मग नाव का नाही दिलं? नाव द्यायला पैसे लागतात. मग नाव द्यायचं ना.
काय घेतलीच नाही भाषण बहुतेक जणांनी.
अच्छा, असं आहे काय? सरांना जाऊन स्वतः सांगायचं, सर मला भाषण करायचं आहे, का नाही घेत तर मग मला नाव सांगायचा, या या सरांनी माझा भाषण नाव नाही घेतली.
आज बघा बाहेर येतो.
खाऊ घेतलास तू? पैसे देऊ? सगळे काय काय देते मला खायला? बाप, हा एवढा घेतलास खायला?
पाचच घेतले.
पाच? मग काय कमी झालं काय? कोण ग तुझी मैत्रीण? मग सगळे काय काय देशील आम्हाला? हे मला आणि आप्पाला. काय पैसे परत रिटर्न देतेस? ओके, काय चल यायला आता दिलं ना पैसे तुला.
डार्क चॉकलेट.
आरव माझा मित्र, त्याला सुद्धा खावायला पैसे आले, चकोलीला सुद्धा आले, ते चकोलीला रिटर्न दिले. तर आरव म्हणतो मला अजून पाहिजे. हरामी साला, बच्चे लोक कम हराम पण कम नाही.
कुणीही मैदानात किंवा छत्री घेऊन किंवा इतरत्र कुणीही दिसणार नाही याची सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी आणि ताबडतोब आपल्याला रांगेत सांगितलेल्या जागेवर उभं राहायचं. सूचना संपली.
सूचना संपली.